माननीय देशाचे पंतप्रधान विश्वगौरव नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये महायुतीला ऐतिहासिक विजय मिळाला. महाराष्ट्रातील संपूर्ण जनता, देशामधील जनता महायुती सरकारचा शपथग्रहण समारोह केव्हा होतो याची वाट बघत होते. तो आनंदाचा दिवस आला आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या उपस्थितीमध्ये मुंबईच्या आझाद मैदानावर 5 डिसेंबर 2024ला 5 वाजता हा शपथग्रहण सोहळा संपन्न होणार आहे. मी महाराष्ट्राच्या जनतेला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, लोहगाव, पुणे. सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. Maharashtra Police, Army, Navy, Air Force, SRP, SSB, ITBP, CRP, CISF, BSF भरतीसाठी संपूर्ण तयारी. गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव राजमार्ग. ISO नामांकन प्रमाणित व शासन मान्य असलेली महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेलची सुविधा. तुमचा एक कॉल तुमचं जीवन बदलू शकतो. साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, पुणे येथे आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 7057267070 आणि 7057467070.